नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सध्या कार्तिक महिना चालू आहे. कार्तिक महिना हा खूप महत्त्वाचा आहे सेवा करण्यासाठी. कार्तिक महिन्यामध्ये आपल्याला मुलांच्या बुद्धिवाढीसाठी, अभ्यासात प्रगती व्हावी म्हणून, मग ते कुठलेही विद्यार्थी असोत नाहीतर स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असोत, त्यांच्यासाठी अठ्ठावीस दिवस सलग एक सेवा करायची आहे. बऱ्याच वेळेस लोकांना वाटते की कोणती सेवा करावी मुलांच्या प्रगतीसाठी, अभ्यासासाठी, तर ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. अठ्ठावीस दिवस आपण कोणती सेवा करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे नेहमीप्रमाणे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. कार्तिक महिना सुरू होऊन चार ते पाच दिवस झाले आहेत किंवा आपण हा व्हिडिओ जर लेट पाहिला तर जेव्हा पाहताल तेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. पण कार्तिक महिन्यात झालं तर सोन्याहून पिवळं, आणि अगदी नाहीच झालं तर तुम्ही समजा जर कोणी पाच सात तारखेला पाहिला हा व्हिडिओ, मग त्यांनी ह्या सेवेला कंटिन्यू करायचा आहे. काही म्हणजे काहींनी कार्तिक महिना झाल्यावर सुद्धा जर काही सात आठ दिवस किंवा दहा बारा दिवस राहिली ही सेवा तरीही ती कंटिन्यू केली तरीही चालेल. सुरुवात मात्र तुम्हाला कार्तिक महिन्यापासूनच करायची आहे. आता काय करायचं आहे बघूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली. तर काही जणी म्हणतील की मी माझ्या मुलासाठी करू शकते का? अजिबात नाही. प्रत्येकाने आपापली सेवा ही करायची आहे. प्रज्ञा विवर्धन स्तोत्राची तुम्हाला ही सेवा आहे. प्रज्ञा म्हणजे काय तर बुद्धिदायक. तर ही सेवा खूप सुंदर आणि खूप प्रभावी आहे. आता ही सेवा कशी करायची ते आपण बघूया. सगळ्यात आधी तर माझा मुलगा मुलगी करणार नाही, मग मी करू शकते का? तर ज्याची सेवा त्यानेच करावी हे खूप महत्त्वाचं आहे. अगदी मुलं काही म्हणजे डिग्रीनंतर स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांनीसुद्धा ही सेवा केली तर अतिशय उत्तम. अर्थात जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, जो अभ्यास करत असतो, त्यांच्यावर माता सरस्वतीची कृपा असतेच. म्हणून तुम्ही कष्ट करत असाल आणि प्रयत्नांना जर नशिबाची साथ हवी असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता. आता सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तुम्ही अगदी प्रदोषकाळी म्हणजे तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता, सहा सात आठ नऊ वाजता देखील करू शकता. ज्याच्यासाठी आपल्याला औदुंबराचं एक झाड लागणार आहे. हो, औदुंबराच्या झाडाखाली बसून म्हणजे औदुंबराच्या वृक्षाखाली बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. औदुंबर वृक्षाचंच झाड लागणार आहे. तर आमच्या घराजवळ आहे, मग आम्ही ते छतावर आहे, तिथे ते झाड असेल तर तिथे तुम्हाला ती सेवा करायची आहे असं बऱ्याच महिलांना वाटेल, मग तिथे तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही केंद्रात जाऊन केली, मठामध्ये जाऊन केली, तिथे तुम्हाला औदुंबर वृक्ष आहेच, भेटणारच आहे, मग तिथे जाऊन केली तर खूपच उत्तम. पण शक्य नाही होत जिथे झाड आहे घराच्या आसपास. बघा आता शक्यतो एकच झाड ठेवा. अगदी जर तुम्ही कुठल्या तरी कामासाठी बाहेरगावी जात असाल तर तिकडे जाऊन सुद्धा तुम्ही ते सेवा करू शकता. आता ही सेवा करत असताना आपल्याला अठ्ठावीस दिवस ही सेवा करायची आहे आणि अठ्ठावीस दिवस ही सेवा करून अठ्ठावीस दिवस मांसाहार नाही करायचा हा सगळ्यात मोठा नियम आहे. परान्न शक्यतो वर्ज्य करावं, कारण तुम्ही ही सेवा करत असताना बरेच काही दोष अन्नातून आपल्याला मिळत असतात, म्हणून शक्यतो परान्न वर्ज्य आहे, बाकी कुठलेही नियम नाही. आता समजा आपण जर तुम्ही सकाळी सेवा केली आणि उद्या तुम्ही दुपारी केली तरी चालेल, पण शक्यतो सातत्य असावं. आज जर तुम्ही सकाळी सहा वाजता जाऊन सेवा केली आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्ही टाईम बदलला तर काही हरकत नाही आहे, पण शक्यतो टाईम एक असावा. नंतर त्याचं झाड जे आहे, आपलं औदुंबर वृक्ष जे आहे ते देखील एक असावं, तर खूप महत्त्वाचं आहे. तर सेवा काय करायची, प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम. बरेच लोक हे रोज पठण करत असतात, पण ज्यांना आपल्या मुलांच्या शक्यतो आता दहावीचे पेपर आले आहेत, बारावीचे आहेत किंवा बारावीला मुलगा मुलगी गेली आहे, जर तो अभ्यास करत आहे आणि अर्थात त्याच्या प्रयत्नांना यश यावं आणि स्पर्धा परीक्षा जर कोणी आप कोणी अभ्यास करत असेल तर त्यांच्या प्रयत्नांना यश यावं म्हणून ही सेवा आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र तुम्हाला माहिती आहे, एक मिनिट लागेल अगदी, पण पाऊण मिनिटामध्ये देखील तुमची सेवा होईल. अगदी ज्यांना काहीच अडचण नाही आहे संस्कृतमध्ये असल्यामुळं तर खूप काही नाही, संस्कृतमध्ये असल्यामुळे तुम्हाला फक्त एक मिनिट लागेल. ज्यांना वाचायचं स्पीड आहे त्यांनी तर ते पंधरा मिनिटातच सेवा होईल. आणि अर्थात तुम्ही जर औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली बसून ही सेवा करत असाल तर आसन असावं, त्याच्यावर बसून ही सेवा करावी. बसल्यावर तुम्हाला अठ्ठावीस वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम म्हणायचं आहे. अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा. आता अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस वेळा तुम्हाला प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम म्हणायचं आहे. ही सेवा करत असताना एखाद्या मुलीला किंवा मु मासिक धर्म आला तर ते चार दिवस स्किप करावे, नंतर पुढे ही सेवा कंटिन्यू करू शकता. आता या पद्धतीने समजा जर महिला ह्या सेवा करणार असेल आणि या सेवा करत असताना समजा जर मासिक धर्म आला तर ते चार दिवस कंटिन्यू तुम्ही थांबून कंटिन्यू परत करू शकता, ते चार दिवस स्किप करायचे. ज्यांना सुतकच आलं आहे मग त्यांनी काय करायचं तर त्यांनी परत ती सेवा नवीन चालू करायची, पण कार्तिक महिन्यातच ह्या सेवेला तुम्ही सुरुवात करायची आहे. त्यामुळे जर सेवेला सुरुवात केली तर विटाळा आला तर काही ठिकाणी विटाळा हा अगदी दहा दिवस असतो, काही ठिकाणी बारा दिवस असतो, तर काही ठिकाणी सव्वा महिना असतो. प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळ्या, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती फॉलो करायची आहे. बघा, विटाळ आणि सुतक हे तेरा चौदा दिवस असतात, मग त्याच्यामुळे खूप मोठा गॅप होतो. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला न नवव्या सेवेला सुरुवात करायची, म्हणजे तुम्ही ती करू शकता. तर प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम खूप सुंदर अति उच्च कोटीची सेवा आहे. अगदी तुम्ही तुमच्या मुलांना जर जेव्हा तुम्ही संस्कृतमध्ये म्हणजे गणपती बाप्पांची सेवा जी आहे ना, माता सरस्वतीची सेवा आहे, जेव्हा तुम्ही त्यांना शिकवत असता तेव्हा त्या सेवेमध्ये प्रज्ञाविवर्धन स्तोत्र देखील नक्कीच ॲड करा. मुलांना शिकवताना प्रयत्न करा सुरुवातीपासून, मग ती रोजच्या रोज केल्याने बऱ्यापैकी त्याचा तो फरक पडतो. नंतर नित्यसेवेमध्ये आहे आपल्या रोज एकदा प्र प्रज्ञाविवर्धन स्तोत्र पठण करावं. आपल्या अभ्यासामध्ये मुलांच्या असू द्या किंवा आणखीन एक म्हणजे मोठी मुलं असतात आणि सध्या आता कॉम्पिटिशन एक्झामसाठी प्रयत्न करत असतात, त्यांच्यासाठी देखील हे नक्कीच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत असता तेव्हा तुम्हाला या सेवेचं फळ मिळतच असतं. फक्त सेवा करून काही होत नाही, अभ्यास करावा लागतो. कारण नव्वद टक्के जर तुमचं काय नव्वद काय म्हणजे ना नाईंटी नाईन नाय नव्याण्णव टक्के तुमचं कर्म असतं, तुमचे कष्ट असतात, त्याच्याबरोबर एक टक्का हा सक्सेससाठी अध्यात्माची जोड असते, असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला म्हणून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांना अडचण असेल किंवा आम्ही आता काही करू शकत नाही, अगदी म्हणतो ना आपण की जो काही आपला चातुर्मासातला जो कार्तिक महिना आहे तो संपायच्या आधी जर या सेवेला सुरुवात केली तर खूप चांगला आहे, खूप चांगला अनुभव येईल. त्यामुळे नक्कीच ह्या कार्तिक महिन्यामध्ये ह्या सेवेला सुरुवात करा. खूप थोडा वेळ लागणार आहे, एक वेळ एक मिनटं लागतो एकदा म्हणण्यासाठी प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम, आणि अठ्ठावीस वेळा आपल्याला म्हणायचं आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ह्याचा भरपूर अनुभव आलेला आहे. आता लवकरच मुलांच्या प्र परीक्षा चालू होतील, मग त्यासाठी ह्या सेवेची सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करायला विसरू नका. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज येत आहे. लवकरच भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.